बोर्डातल्या तेलंगच्या मालमत्तेची चौकशी, बोर्डातल्या तेलंगच्या भ्रष्टाचाराची चौकशी, तेलंगची हकालपट्टी.
देशातील प्रत्येक नागरिकांना स्वतःच्या न्यायासाठी किंवा मागण्यासाठी आंदोलन करावं लागते, हे या देशामध्ये काही नवीन नाही. परंतु जो समाजाला जे शिक्षक घडवतात त्या शिक्षकांना सुद्धा त्यांच्या अनेक साऱ्या मागण्या घेऊन इथं प्रशासनासमोर आंदोलन करावं लागतं, कारण त्यांच्या प्रश्नाकडं प्रशासन नेहमीच दुर्लक्ष करतं. आणि म्हणून जर शिक्षकच समाधानी नसतील तर एक चांगला समाज कसा घडेल हा सुद्धा एक प्रश्न आहे. परंतु आजच्या काळामध्ये या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये देशभरामध्ये अशा वेगवेगळ्या प्रकरणामध्ये बरेचसे आंदोलनं चालू आहेत. सरकार याकडे का पॉझिटिव्ह पाहत नाही हा पण एक त्यांचा प्रश्न आहे. तुम्ही माझ्या मागं पाहता इथं बरेचसे शिक्षक मंडळी बसले आहेत. Mupta संघटनेच्या वतीनं अनेक साऱ्या मागण्या, जवळपास 20 मागण्या तिथं आपल्याला बॅनरवर दिसत आहेत आणि त्या मागण्या घेऊन आज दिवसभर या ठिकाणी विभागीय उपसंचालक कार्यालयाच्या समोर शिक्षण विभागाच्या या परिसरामध्ये हे सगळे शिक्षक लोक इथं बसलेले आहेत. काय नेमक्या त्यांच्या मागण्या आहेत आणि कशा स्वरूपाचे आंदोलन आहे आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत या संघटनेचे संस्थापक सचिव प्राध्यापक सुनील मगरे सर आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. सर, काय सांगाल, कोणत्या नेमक्या मागण्या आजच्या या आंदोलनाच्या आहेत?
मुप्टा शिक्षक संघटना मागच्या 30 वर्षापासून सातत्याने शिक्षकांवर होणाऱ्या वेगवेगळ्या अशा प्रकारच्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात आक्रमकपणे लढणारं हे मुप्टा हे संघटन आहे.
हम्म. हम्म.
आज Latur विभागामध्ये ज्या शिक्षकांच्या वैयक्तिक मान्यता आणि शालार्थ आयडीचे प्रकरणं हे प्रलंबित आहेत वेगवेगळ्या अशा प्रकारच्या कारणांमुळे, ते प्रकरणं त्वरित त्या ठिकाणी निकाली काढल्या जावेत ही प्रमुख अशा प्रकारची मागणी घेऊन आम्ही आज या ठिकाणी आंदोलन करत आहोत.
हम्म.
अनेक शिक्षकांना संस्था चालकांनी नेमणुका दिल्यात.
हम्म.
नेमणुका झाल्याच्या नंतर या कार्यालयाच्या माध्यमातून त्या ठिकाणी वैयक्तिक मान्यता दिली जाते आणि वैयक्तिक मान्यता दिल्या गेल्याच्या नंतर त्याला शालार्थ आयडी दिला जातो आणि तो शालार्थ आयडी दिला गेल्याच्या नंतर त्या शिक्षकाचं वेतन त्या ठिकाणी सुरू होतं.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु ह्या कार्यालयामध्ये गेल्या अनेक वर्षापासून अनेक शिक्षकांच्या वैयक्तिक मान्यतेचे प्रकरणं हे या ठिकाणी प्रलंबित आहेत.
हम्म.
ते प्रकरणं त्वरित निकाली काढल्या जावेत, शालार्थ आयडी त्यांना त्वरित त्या ठिकाणी दिला जावा आणि त्यानंतर शालार्थ आयडी दिल्याच्या नंतर त्याचं वेतन त्या ठिकाणी सुरू केलं जावं अशा प्रकारची प्रमुख मागणी आमची या ठिकाणी आहे.
हम्म.
त्याचबरोबर या ठिकाणी विभागीय जे मंडळ आहे, शिक्षण मंडळ, त्या मंडळाचे कोणतरी तेलंग नावाचे एक अध्यक्ष आहेत.
हम्म. हम्म.
त्या तेलंग नावाचे अध्यक्ष हे शालार्थ आयडी देतात, परंतु त्या अध्यक्षांच्या अनेक तक्रारी आमच्या संघटनेकडे या ठिकाणी आल्यात.
हम्म.
तो अधिकारी पैसे घेतल्याशिवाय कुणाचाही शालार्थ आयडी त्या ठिकाणी देत नाही अशा प्रकारचा एक त्या अधिकाऱ्याच्या संदर्भात शिक्षकांची त्या ठिकाणी ओरड आहे.
हम्म.
आमच्याकडे पुरावे आहेत अनेक. त्या अधिकाऱ्याच्या संदर्भात रितसर अशा प्रकारची तक्रार आम्ही पुण्याला आयुक्ताकडे त्या ठिकाणी करणार आहोत, शिक्षण मंत्र्याकडे त्या ठिकाणी करणार आहोत आणि त्या अधिकाऱ्याची त्वरित त्या ठिकाणी बदली झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी देखील या आंदोलनाच्या निमित्ताने आज आम्ही या ठिकाणी करत आहोत. त्याच्यानंतर कायम विनाअनुदान शिक्षकाला 100% अनुदान मिळालं पाहिजे, जुनी पेन्शन योजना सरसकट सगळ्यांना लागू झाली पाहिजे, या प्रमुख मागण्या घेऊन आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत.
ओके, तर बऱ्याचशा मागण्या इथं आहेत या संघटनेच्या आणि सगळ्या मागण्यासाठी इथं आंदोलन चालू आहे. सर, शेवटचा प्रश्न असा आहे की तुम्ही आंदोलन तर या सगळ्या मागण्यासाठी करताय, तरीही शासनाने याकडे व्यवस्थित लक्ष दिलं नाही तर आंदोलनाची पुढची दिशा वगैरे काय असेल?
मुप्टा संघटनेची ओळख ही एक आक्रमक लढाऊ अशा प्रकारची संघटना आहे. ही शासनकर्त्यांना देखील अनेक वेळा माहिती झालेली आहे. अनेकदा आम्ही शिक्षण मंत्र्यांच्या गाड्या अडवण्याचं काम, उपमुख्यमंत्र्यांच्या गाड्या अडवण्याचं काम, त्याचबरोबर उपमुख्यमंत्र्यांसमोर अर्धनग्न आंदोलन करण्याचं काम आम्ही आतापर्यंत या ठिकाणी केलं आहे. त्यामुळे जर आमच्या या आंदोलनाची दखल त्या ठिकाणी घेतल्या गेली नाही तर पुढचं आंदोलन आम्ही पुण्याला आयुक्त कार्यालयावर त्या ठिकाणी करणार आहोत आणि आयुक्तांच्या मार्फत या दोन्ही अधिकाऱ्यांच्या संदर्भातली तक्रार आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
ओके, जर प्रशासनानं वेळीच दखल घेतली नाही तर आम्ही या ठिकाणी आयुक्त कार्यालयाच्या समोर आंदोलन करू असा इशारा इथं संघटनेच्या वतीनं आपल्याला सरांनी दिलेला आहे. खरं म्हणजे या बऱ्याचशा मागण्या बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असतात, परंतु काही जे भ्रष्ट अधिकारी आहेत त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना वाचवण्याच्या नादामध्ये प्रशासन या लोकांना त्रास देते की काय असा सुद्धा प्रश्न पडतो. एकीकडं हे अनेक साऱ्या संख्येनं आलेले शिक्षक आणि एकीकडं काही मोजक्या लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करणारं सरकार, यामध्ये सर्वसामान्य लोकांनी काय करायचं किंवा ज्या ज्या समाजाचं भविष्य या लोकांच्या हातात आहे अशा समाजानं काय करायचं हा सुद्धा एक या ठिकाणी मोठा प्रश्न पडतो. येणाऱ्या काळात लवकरच निवडणूक आहेत, प्रशासन या सगळ्या विषयाकडे कसं पाहतं हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचे विशेष अपडेट. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट आदित्य यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी Latur.